नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील पंनगेश्वर साखर कारखान्याचे शेतकऱ्यांचे शेअर्स परत करावेत. शेतकरी संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण. उपोषणाचा आज चौथा दिवस. प्रशासनाकडून अद्याप उपोषण आंदोलनाची दखल नाही. उद्या सोमवारी चिखलात आंदोलन करणार. आपल्यासोबत आहेत उपोषणकर्ते गजानन बोळंगे. त्यांची काय भूमिका आहे ते प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच ऐकूयात. तुम्ही कशासाठी उपोषणाला बसलात, काय मागणी आहे तुमची?
मी गजानन भिवाजी बोळंगे, राहणार खलंग्री, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. मी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. एक महिन्यापूर्वी मी पनगेश्वर कारखान्यावर आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाचा मेन उद्देश होता की पनगेश्वर कारखाना हा विमल ॲग्रो कंपनीला विकला गेला. लोकनेते स्वर्गवासी माननीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांनी हा कारखाना वीस वर्ष चांगल्या प्रते प्रकारे चालवला होता. त्यांच्या पश्चात त्यांची कन्या पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांनी हा कारखाना विमल ॲग्रो कंपनीला विकला. व्यवहार झाला, लिक्विडेशनमध्ये कारखाना विकला गेला, परंतु तिथल्या गोरगरीब त्या शेतकऱ्यांचे शेअर्स होते, ज्या शेअरच्या जीवावर हा कारखाना तयार झाला, कारखान्याचा जमिनी तयार झाल्या, जमिनी विकत घेतल्या. अहो, त्यावेळी जर शेअरची किंमत तीस हजार रुपये असेल तर एक एकर एक एकर शेतीची किंमत तीस हजार होती. आमचं म्हणणं आहे की आमच्या शेअर्सला लीगल करून विमल ॲग्रो कंपनीनं आम्हाला त्यांच्या नावाचा शेअर्स द्यावा, अन्यथा आमच्या कारखान्याचा जसा शेअर्स गुंतवणूक केली आहे त्यावेळेच्या प्रमाणे दोन लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेअर्सचे द्यावे, हे आमचं म्हणणं आहे. आणि ज्यावेळी मी पनगेश्वर कारखान्यावर रस्ता रोको आंदोलन केलं होतं त्यावेळी त्या अक्षय मुंदडा साहेबांनी, लोकप्रतिनिधी आहे, विमलताई यांचा तो मुलगा आहे आणि चालू आमदार नमिता मुंदडा यांचा तो पती आहे, त्यांनी पन्नास ते साठ स्कॉर्पिओ भरून मुलं आणले होते, गुंड आणले होते की आम्ही कारखान्यात घुसू नये म्हणून. आम्ही नक्षलवादी आहे का, का आम्ही आतंकवादी आहे? पोलिसांनी आम्हाला अडवण्यापेक्षा त्यांना गाड्या कशा येऊ दिल्या मध्ये? एवढ्या गाड्या कशासाठी आल्या? आम्हाला मारायला चालत्या ना त्या गाड्या. आमचं म्हणणं आहे की आमचे शेअर्स ग्राह्य धरून आम्हाला शेअर्स द्यावेत. दुसरी मागणी आहे कर्जमाफीची योजना घोषणा केली होती सरकारनं, त्यामुळे लोकांनी कर्ज भरले नाहीत आणि ते न कर्ज भरल्यामुळे त्यांचे बचत खाते सर्व बँकेने बंद करून टाकलेत लातूर जिल्ह्यातल्या. ते तात्काळ ती बचत खाते शेतकऱ्यांना चालू करून द्यावी, कारण शेतकऱ्यांना आता फवारणीचे दिवस आहेत, कुणाला दवाखाना असेल, शिक्षणा लेकराच्या शिक्षणाचे फीचे पैसे द्यायला पैसे नाहीत शेतकऱ्याकडे, आणि ते खाते बंद केल्यावर शेतकऱ्यांना पैसे कसे काढणार बचत खाते? कुठल्या कायद्याने ते खाते बंद केले त्यांनी, सेव्हिंग खाते, बचत खाते? आणि तिसरा मुद्दा आहे तो पूर्ण भारताचा विषय आहे की नरेगा योजना बंद करा. नरेगा ही योजना शंभर टक्के खरी नाही, मजूर काम करत नाहीत, हे काम सर्व जे सी बीनं होतं. मुख्यमंत्र्यापासून पंतप्रधान मोदी साहेबांना देखील माहिती आहे की हे काम जे सी बीनंच होतं. नरेगा योजना कशासाठी केली आहेत? अधिकाऱ्यांची पोटं भरायला. एक लाखाच्या कामाला पाच हजार मंजुरी, दोन लाखा पाच लाखाच्या कामाला दहा हजार मंजुरीला. बी डी ओ, ग्रामसेवक, तहसीलदार म्हणा, कलेक्टर म्हणा, पालकमंत्री म्हणा, मुख्यमंत्र्यापर्यंत हप्ते घ्यायसाठी नरेगा योजना आहे काही? ही योजना बंद करा. शेतकऱ्यांना धडक विहिरीचे पैसे डायरेक्ट खात्यावर टाकून द्या शेतकऱ्यांना, ऑनलाईन मंजुरी करा तुम्ही. या तीन मागण्यासाठी मी उपोषणाला बसलो आहे. आज माझा उपोषणाचा चौथा दिवस आहे. दोनदा तपासणी झाली, माझं बी पी शुगर लो झालेला आहे सध्या.
जिल्हाधिकारी कार्यालयाने काही दखल घेतली?
अजून कसल्याही प्रकारची दखल करायला घेतली नाही. आमचे पालकमंत्री साहेब आले होते, त्यांनी काय बघितलं, पुढे गेले, आमची दखल घेतली नाही. त्यामुळे आमचं उद्या चिखलामध्ये बसून, पावसामध्ये बसून, चिखलामध्ये बसून आंदोलन होणार आहे.